अट्टल बुलेट चोर बुलेट राजाला स्थानिक गुन्हे शाखेची सजा, 14 बुलेटसह दोघे जेरबंद. धुळे जिल्ह्यात मोटारसायकल चोरीचे प्रमाण वाढल्यामुळे पोलिसांनी विशेष मोहीम राबवून बुलेट राजा या नावाने ओळखल्या जाणाऱ्या अट्टल चोरट्याला अखेर अटक केली आहे. त्याच्यासोबत आणखी एका साथीदाराला अटक करत पोलिसांनी एकूण 14 बुलेट मोटारसायकल्स जप्त केल्या आहेत. पोलीस अधीक्षक श्रीकांत हिवरे यांच्या सूचनेनुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष पथक तयार करण्यात आले होते. या पथकातील पोलीस नाईक राहुल गिरी व कमलेश सूर्यवंशी हे तपास करत असताना त्यांना गोपनीय माहिती मिळाली की एक इसम चोरीची बुलेट घेऊन फिरत आहे. त्याला विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्याने बुलेट चोरीची असल्याचे कबूल केले. पुढील चौकशीत हर्षवर्धन गोकुळ जगदाळे राहणार खर्दे तालुका शिरपूर आणि त्याचा साथीदार किरण सुरेश कोळी राहणार खर्दे तालुका शिरपूर या दोघांनी मिळून नाशिक, पिंपळगाव, शिर्डी, पुणे येथून बुलेट चोरल्याचे मान्य केले. त्यांच्याकडून एकूण 14 बुलेट मोटारसायकल्स जप्त करण्यात आल्या असून त्यांची चौकशी सुरू आहे. ही यशस्वी कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत हिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक Shriram Pawar, SI Sanjay Patil, police head constable Prashant Chaudhari, Rahul Giri, Kamlesh Suryavanshi, Jagdish Suryavanshi, Harshal Chaudhari, Gulab Patil यांनी केली.
मोटरसायकल चोरीबाबत माननीय पोलीस अधीक्षक धुळे यांनी स्पेशल ड्राईव्ह राबवण्याबाबत सूचना केलेल्या होत्या. त्या अनुषंगाने जिल्ह्यातील विविध पोलीस स्टेशनच्या हद्दीत स्थानिक गुन्हे शाखा नेमणुकीचे अंमलदार हे गोपनीय माहिती घेण्याकरता फिरत असताना शिरपूरमध्ये स्थानिक गुन्हे शाखा नेमणुकीचे राहुल गिरी आणि कमलेश सूर्यवंशी तसेच यांना माहिती मिळाली होती की एक इसम हा चोरीची बुलेट घेऊन फिरतोय. त्याप्रमाणे त्यांनी विश्वासात घेतले असता त्याने त्याच्याकडे असलेली बुलेट ही चोरीची आहे असे त्याने सांगितले. त्याला पुन्हा विश्वासात घेतले आणि त्याने सांगितलं की त्याचा साथीदार असे दोघं मिळून हे नाशिक शहर आयुक्तालय, पुणे शहर आयुक्तालय, शिर्डी तसेच पिंपळगाव या ठिकाणाहून त्यांनी एकूण 14 बुलेट चोरी केल्याची कबुली दिलेली आहे. तसेच हे दोन्हीही आरोपी फक्त बुलेट चोरीमध्ये माहीर असल्याचे तपासात निष्पन्न झालेले आहे. मुख्य आरोपी आहे हर्षवर्धन गोकुळ जगदाळे, राहणार खर्दे शिरपूर, तसेच त्याचा साथीदार किरण सुरेश कोळी, राहणार खर्दे शिरपूर, दोघंही शिरपूरचे आहेत, धुळे जिल्ह्यातील. सदर आरोपींकडून एकूण 14 मोटरसायकल जप्त करण्यात आलेल्या आहेत आणि पुढील कारवाईसाठी संबंधित पोलीस स्टेशनशी संपर्क करून पुढील कारवाई करीत आहोत. धन्यवाद.